नमस्कार मित्रांनो, आज मंथनच्या माध्यमातून परत भेटीला आलो आहेत. आजचा विमर्श पहिल्यांदा सर्वांना हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. बजरंगाचं नाव आलं की सर्व दुःख, सगळे संकट आणि सर्व यातना या संकुष्टात येतात आणि त्यामुळं अडचणीचा काळ आला की आपल्याला बजरंगाचं स्मरण झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळंच म्हणतात ना की मारुती तुल्य वेदम जितेंद्रियम बुद्धिमतामरिष्टम. म्हणजे जेव्हा बजरंगाच्या विषयातून जेव्हा माणसाच्या धार्मिक वृत्तीचा आणि आस्थेचा विषय येतो ना, तेव्हाच खऱ्या अर्थाने सामाजिक वलयालाही खूप मोठी भरारी मिळते. आणि अशाच द्विधा परिस्थितीमध्ये सध्या बीड जिल्हा अडकलेला आहे. एक तर परिस्थिती सावरली कुटेंच्या माध्यमातून, जो काही गदारोळ होता, वारंवार प्रशासन म्हणजे एस पी साहेब कुटे, सचिन उबाळे या तिघांच्या माध्यमातून हा तिढा शेवटी एका स्तराला येऊन पोहोचला आणि 21 मे तारीख मिळाली. आणि खूपशा जे काही यांचे ठेवीदार होते त्या ठेवीदारांच्या चेहऱ्यावर स्मित हास्य आलं की ठीक आहे, लक्ष तर मिळालं. तारखा त्यांनी खूप दिल्या, परंतु अशा प्रशासनाच्या मध्यस्थीनं किंवा एका ठेवीदारांच्या शिष्टमंडळाच्या मध्यस्थीनं मिळालेली ही पहिली तारीख. त्यामुळे सगळ्यांच्या तोंडावर स्मित हास्य आणि सगळ्यांची तोंड फुललेली आहेत. परंतु दुसरीकडं जे दोन संस्था आहेत, तशा संस्था अनेक आहेत, पण ज्या दोन संस्था की ज्यांनी 250-250 कोटीच्या जवळपास आपलं भागभांडवल गोळा केलं आणि भागभांडवल गोळा करून सामाजिक वलयामध्ये बीड जिल्ह्याची एक चालताना ज्ञानराधानंतरची जी अर्थकारण मोडण्याचं सगळ्यात मोठं महापाप आहे ना, या दोन संस्थेच्या माथीवर आहे. एक आहे साईराम मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी आणि दुसरी आहे राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी. आता या संदर्भातून राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीवर लातूर येथे गुन्हा दाखल झाला असून त्याचे सर्व संचालक, सर्व मुख्याधिकारी आणि माननीय चेअरमन फरार आहेत. परंतु दुसरी जी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे साईराम, या साईरामचा तर खेळच निराळा आहे साहेब. साईरामचे चेअरमन गेल्या 40 वर्षापासून या बँक क्षेत्राशी निगडीत आहे.
सुरुवातीला पिग्मीचा व्यवसाय तयार करून आपल्या कुटुंबाचं भरणपोषण करणारे हे साईरामचे चेअरमन हळूहळू पिग्मी एजंट ते चेअरमन हा प्रवास करत करत त्यांनी त्यांची यशस्वी कारकीर्द पार पाडली. पण हे यशस्वी कारकीर्द पार पाडत असताना माननीय चेअरमन साहेबांनी स्वतःच्या मोहावर कधी आटोका आणण्याचा प्रयत्न केला नाही किंवा त्यांनी स्वतःच्या ज्या महत्वाकांक्षा आहेत ना त्या कधी बांधून ठेवलेल्या नाही. मला महाराष्ट्राच्या दोन पटलांची खूप मोठी तुलना करू वाटते. एक मराठवाड्याचं सहकार क्षेत्र आणि एक पश्चिम महाराष्ट्राचं सहकार क्षेत्र. पश्चिम महाराष्ट्राचं सहकार क्षेत्र हे अशा पद्धतीने डेव्हलप होतं की त्याची प्रगती दिवसेंदिवस वाढत जाते. पण महाराष्ट्राचं जे मराठवाड्याचं जे सहकार क्षेत्र आहे ना ते एका मर्यादेपर्यंत येतं आणि मर्यादेमध्येच त्याची कुठंतरी छाटणी होते किंवा त्याला मुळासकट उपटलं जातं. अशाच प्रकारच्या दोन वेगवेगळ्या संस्कृत्या या महाराष्ट्रात नांदतात. त्यापैकी हे मराठवाड्यातला आणि त्याच्यात विशेष करून बीड जिल्हा. तर आपण विषय बोलत होतो ते साईराम मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या माध्यमातून. तर साईराम मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या संचालकांना आता आर्थिक गुन्हे शाखेनं बोलवायला सुरुवात केली. त्याचे माननीय संचालक श्री परभणे यांना परवा आर्थिक गुन्हे शाखेच्या खाडे साहेबांनी फोन करून त्यांना ऑफिसला येऊन तुम्ही कशा पद्धतीने कार्यवाही केली आणि कशा पद्धतीनं या फंडांची विल्हेवाट लावली याच्या संदर्भात जर आम्हाला असं येऊन लेखी किंवा लेखी आणि तोंडी जबाब नोंदवा असं जेव्हा त्यांनी फोन लावला तेव्हा माननीय परभणे संचालक परभणे यांनी हात वर केले. या व्यवहाराशी माझा काही संबंध नाही, या व्यवहाराशी मला कसलीही सुगंध नाही, हा सगळा कारभार माझे मोठे बंधू साईनाथ परभणे बघत होते, त्यामुळं मी तुम्हाला याबद्दल काही बोलू शकत नाही. त्यांनी मला फक्त संचालक म्हणून या मल्टीस्टेटवर ठेवलं होतं असे भाष्य त्यांच्या तोंडातून. खऱ्या अर्थाने जेव्हा तुम्ही सामाजिक वलयामध्ये वावरताना साहेब परभणे साहेब तुमच्यासाठी म्हणतोय, तर तुमची नैतिक जबाबदारी अजून वाढते. विश्वस्त म्हणून जेव्हा तुम्ही एखाद्या संस्थेवर बसतात ना तो त्याच्या त्याचा पूर्ण कार्यवाही कशा पद्धतीने चालते, त्याचा लेखाजोखा कशा पद्धतीने आहे, त्याची विल्हेवाट कशी पद्धतीने लागते याचा पूर्ण अभ्यास प्रत्येक विश्वस्ताला होणं गरजेचं आहे. मग संचालक या पदाची जबाबदारीच काय हो? निस्ता येणं, मीटिंगमध्ये नाश्ता झोडपणं आणि आपल्या गावाला किंवा आपल्या घरी जाऊन आराम करणं म्हणजे संचालक आहे का?
आणि या संचालक या भूमिकेत जर तुम्हाला त्याचे फळं चाखताना बरे वाटले तर आता दंडुके खाण्याची वेळ आली तर आपल्या हातवर कशाला करता? या ना समोर. सर्वसामान्याचा जो ठेवीदारांचा पैसा आहे ना, तो पैसा जितका साईनाथ परभणेंनी आपल्या धोरणांना लावून सामाजिक पोलायामध्ये किंवा तुमच्या कुटुंबाची भरभराट करण्यासाठी लावला होता ना, तेवढेच तुम्ही पण त्या गोष्टीमध्ये जबाबदार आहे. कारण की हा निर्णय घेताना संचालक मंडळ हे पूर्ण जबाबदार असतं. आणि याच्यावरच तुमचं भागलं नाही हो, तुम्ही तुमच्या पुतण्याला एक कुठंतरी नेऊन बसवायचा प्रयत्न केला होता की एक चांगला आर्थिक झरा तुमच्या माध्यमातून तुमच्या घरात येईल, मग त्यावेळेस तुम्ही डोळे मिटले होते का? आणि असे प्रश्न जेव्हा समोर येतात ना, तेव्हा या सगळ्याचे यश किंवा अपयश हे दोन्ही या संस्थेच्या विश्वस्तांना पचवण्याची गरज आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टीचा जो उलगडा आहे, ज्या पद्धतीने ज्ञानराधाचा उलगडा एस पी साहेबांनी वारंवार याचा फॉलोअप घेऊन ज्या पद्धतीनं पूर्णपणे तडीस लावला आहे आणि 21 मेला माननीय कुटे साहेबांनी किंवा मी बजरंगाला विशेष प्रार्थना करतो की कुटे साहेबांचं जे काम अडकलेलं आहे ना, ते 21 तारखेला मार्गी लागो. कारण या 21 तारखेच्या धोरणावर बीड जिल्ह्यातली अनेक स्वप्न फुलणार आहेत, अनेक स्वप्नाला नवीन चालना मिळणार आहे. आणि या माध्यमातून अशीच जी बुद्धी आहे, सुबुद्धी हे माननीय परभणे साहेबाला दिलो. आता या गोष्टी जर आवाक्यात आल्या, या गोष्टी जर चांगल्या पद्धतीने मार्गाला लागल्या ना, तेव्हाच सर्वसामान्य माणूस निश्चिंत होईल. कारण की सर्वसामान्य माणसाचीच पैशाची जी माणसाची जी उमेद आहे, सर्वसामान्य माणसाच्या पैशाच्या संदर्भातून प्रत्येकाला जी एक सहानुभूती आहे. कारण की पैसा हा सर्वसामान्य माणूस सहजासहजी त्याच्या धनसंचयात पडत नाही हो. त्याला पोटाला शिमट्या घ्यावा लागतो, स्वतःच्या इच्छा माराव्या लागतात, सामाजिक परिस्थितीमध्ये एखादा मोह आवरावा लागतो. आणि या गोष्टीवरच या छोटे छोटे जे आपले छोट छोट्या चार भिंतीतून ते घरपण जे हे लोक तयार करतात ना, त्या घरपणाचं पाप आज या मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटींच्या चेअरमननी घेतलेलं आहे, विशेषतः राजस्थानी आणि साईराम मल्टीस्टेट. त्यामुळं सर्वसामान्य परिस्थितीमध्ये जितक्या लवकर हा तिढा सुखरूपपणे सोडवता येईल ना, त्या पद्धतीनं या गोष्टीकडे लक्ष द्यावं. इतर गोष्टीकडं किंवा इतर ठिकाणी भटकंती करून तुम्हाला कुठंही हा कुठेही सुटणार नाही. आता असंच मातोश्रीच्या श्रीमान स्वामी साहेबांनी असाच पळ काढला होता, पण शेवटी पोलीस व्यवस्थापनाने त्यांना बराबर आणलं आणि 6 महिने जेलच्या मागे थांबल्यानंतर त्यांना परिस्थिती लक्षात आली की सर्वसामान्य माणसाचा पैसा तर वसूल होईल, आज नाही तर उद्या होईल, पण सर्वसामान्य माणसाच्या यातना ज्या असतात ना, त्या जेलमध्ये गेल्यानंतर जास्त कळू लागतात. कारण की ती खूप मोठी विद्यापीठ आहे असं म्हणतात बरं का.
अनुभवलं नाही पण म्हणतात, आणि ती अनुभवाची वेळ यांच्यावर येऊ नये. सरळ सरळ मार्गे हा विषय सुटावा हीच बजरंगाचरणी प्रार्थना. नमस्कार.